पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये पीक विम्याबद्दल चर्चा झाली असता नवीन बातमी, आनंदी बातमी समोर आली आहे. पीक विमा संदर्भात निर्णय घेण्यात आला आहे की पीक विम्याचा पहिला टप्पा हा वीस दिवसा अगोदर जमा करण्यात आलेला होता, तरी आता दुसरा टप्पा हा आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी जमा करण्यात येणार आहे. काही शेतकरी पीक विमा कधी येईल याची आतुरतेने वाट बघत होते, ते आता वाट बघायची आवश्यकता संपली आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये जो निर्णय घेण्यात आला आहे त्यानुसार फक्त चोवीस तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. आज दिनांक सोमवार बावीस सप्टेंबर रोजी ठीक सात वाजता, संध्याकाळच्या सात वाजता खात्यात रक्कम वितरित केल्या जाणार आहे. पहिला टप्पा हा वीस दिवसा अगोदर वितरित झाला होता व दुसरा टप्पा हा बावीस सप्टेंबर रोजी वितरित होणार आहे. तरी दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस या तीन वर्षाचा पीक विमा सरसकट दोन टप्प्यामध्ये भेटणार आहे. धन्यवाद.